सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणात जसं राज्य सरकार सुप्रीम कोर्टात गेले, तसंच मालेगाव प्रकरणातही जावं - शशिकांत शिंदे. मुंबई बॉम्ब ब्लास्ट आणि मालेगाव बॉम्ब ब्लास्टमधील सर्व आरोपी सुटलेले आहेत. काही त्रुटी असल्यास कोर्ट एका बाजूला सांगतोय बॉम्बस्फोट झाला हे सिद्ध करण्यात पोलिसांना यश आले, परंतु बॉम्बस्फोट झाल्यानंतर ते कोणी केला हे सिद्ध करण्यात काही त्रुटी असेल तर सरकारने त्या त्रुटी दूर करून या संदर्भात सुप्रीम कोर्टात अपील करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं झालं नाही तर महाराष्ट्रात किंवा देशामध्ये कुठेही आम्ही बॉम्बस्फोट केला तर आम्ही पुरावे अभावी सुटू शकतो हा संदेश जाईल आणि भीतीचं वातावरण होईल, म्हणून सरकारने याची काळजी घ्यावी. मुंबई बॉम्बस्फोट निकाल प्रकरण राज्य सरकार सुप्रीम कोर्टात गेले, तसंच या निकालाविरोधात राज्य सरकार कोर्टात जातं का हे आम्हाला पाहायचं आहे, असं राष्ट्रवादी शरद पवार गट प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी सांगितलं.
कोर्टाच्या आदेशाप्रमाणे गरिबांची, स्थानिक भूमिपुत्रांची जी घरं आहेत त्याला पाडण्याच्या नोटिसा दिलेल्या आहेत. लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे, पावसाळ्यानंतर कारवाई होऊ शकते, म्हणून शरद पवार साहेबांच्या असलेल्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चंद्रकांत पाटील असतील, आनंदजी आंग्रे असतील, माझ्या महिला अध्यक्ष तलुजाताई असतील, विविध सेलच्या लोकांच्या वतीने आम्ही हा मोर्चा काढतोय. मोर्चा काढण्याचा उद्देश स्पष्ट आहे. आमची घरं जी आहेत, कालच गायरान जमिनीवरच्या घरांना नियमित करण्याचा निर्णय महसूल मंत्र्यांनी कॅबिनेटने घेतलेला आहे. तशीच ही घरं सुद्धा आमची रेग्युलाइज करावी अशा प्रकारची आमची मागणी आहे. दुसरा मोर्चाचा उद्देश आहे, सिडकोने गरिबांसाठी घरं ही अल्पभूधारकांच्या नावाखाली काढली आणि त्याच्यासाठी व्यावसायिक नाहीतर बाजारभावाप्रमाणे दर देण्याचा प्रयत्न करून घरं विकलेली आहेत. त्याला आम्ही सभागृहामध्ये सुद्धा विषय मांडलेला आहे. आठवण करून देतो आम्ही, ही गरिबांची घरं ही गरिबांच्या दराप्रमाणेच मिळाली पाहिजे म्हणून हा मोर्चा आम्ही काढलेला आहे.